भारत आदिवासी संविधान सेनामार्फत शासकीय विश्रामगृह शहादा या ठिकाणी नुकतीच बैठक घेण्यात आलेली होती. यावेळी बैठकीच्या अध्यक्षस्थानी सतीश ठाकरे हे उपस्थित होते. बैठकीत सर्व समावेशक समाजाच्या विविध समस्यांवर चर्चा झाली आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण कशा पद्धतीने करता येईल याबाबत विचारविनिमय करण्यात आला.
मित्रांनो, येणारा काळ खूप खतरनाक येत आहे.
या ठिकाणी तालुका स्तर, जिल्हास्तर, राज्यस्तरीय कमिटी गठीत करण्यात आलेली होती.
जोपर्यंत आपण संघटित राहत नाही, जोपर्यंत आपण आपण एकत्र येत नाही, तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. तर आता याच्यानंतर आपल्याला गावोगावी संघटन कसं वाढवायचे, कार्यकर्ते कसं जुळायचे, मी माझे एकच विचार आहे की माझे कार्यकर्ते पण पुढे जायला पाहिजे, सतीश ठाकरे नाही एकटा एकटा जायला पाहिजे, सतीश ठाकरेचे नाही नाव निघायला पाहिजे. माझा हा विचार नाही. मला एकच उद्दिष्ट आहे, माझ्या कार्यकर्ता खाली नाही राहायला पाहिजे.
एक तीर एक कमान, आदिवासी एक समान, एक तीर एक कमान, आदिवासी एक समान. भारत आदिवासी संविधान सेनेच्या, भारत आदिवासी संविधान सेनेच्या. जय जोहार का नारा है, भारत देश हमारा है. जय जोहार का नारा है, भारत देश हमारा है. जय आदिवासी.